ते मी ट्राय करतो, काही दिसतंय का
जास्त पुढे नकोस आपण, आपल्याला हा इकडे जायचं आहे.
पुढे? हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक शंभर दीडशे हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची. मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, तो कुंभ्याचा जो परिसर आहे त्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे. आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता.
प्रसिद्ध इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर अन्वीच्या बचाव कार्याचा थरार, जीव धोक्यात घालून केला बचाव. रायगड जिल्ह्यातील माणगावमधील कुंभे आणि देवकुंड हे धबधबे पावसाळी पर्यटनासाठी प्रचलित आहेत. येथे पावसाळी असंख्य पर्यटक येत असतात. त्यात अतिउत्साही तरुण तरुणी समाज माध्यमांवर रील आणि फोटो काढण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता उत्साहाच्या भरात नको त्या धोकादायक ठिकाणी पोहोचतात. अशी घटना मुंबई येथील चार्टर्ड अकाउंटंट असलेली सत्तावीस वर्षीय तरुणी कुमारी Aanvi Kamdar ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी समाज माध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभेतील जीवघेण्या कड्यावर इंस्टाग्राम रील्स बनवण्यासाठी आली होती. परंतु तिचा हा प्रवास आणि रील हा दुर्दैवानं तिच्या जीवावर बेतून तिच्या जीवनाचा शेवटचा प्रवास ठरलाय. मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी नऊच्या दरम्यान कड्याच्या टोकावरील अरुंद आणि निसरड्या रस्त्यावरून जात असताना तिचा पाय घसरून ती अडीचशे फूट खोल दरीत पडली. तिच्यासोबत असलेल्या मित्रमैत्रिणींनी ही माहिती जवळील माणगाव पोलीस स्थानकात दिली. माणगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत जवळच्या सर्व बचाव पथकांना बोलावलं. कुंभे ग्रामपंचायत सरपंच आणि काही सदस्य, ग्रामपंचायतीचे कर्मचारी देखील तातडीने घटनास्थळी पोहोचले व महावितरणचे कर्मचारी देखील बचाव कार्यासाठी पुढे सरसावत बचाव पथके येण्यापूर्वी खोल दरीचा आढावा घेत होते. वेळे येथील शेलार मामा रेस्क्यू टीम देखील तातडीने तिथे पोहोचली, परंतु पाऊस आणि अतिशय धुका असल्यामुळं आणि अपुऱ्या उपकरणांमुळे काहीच करणं शक्य होत नव्हतं. सदरची घटना कळताच कोलाड रेस्क्यू टीमचे सागर दहिंबेकर त्वरित आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. त्यांनी माणगाव येथील वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांना सदरचा कुंभे परिसर अधिक परिचयाचा असल्यामुळे संपर्क साधला असता ते देखील तातडीने आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. जवळपास दुपारी एकच्या सुमारास येथे पोहोचताच बचाव कार्य सुरू करण्यात आलं. घटनास्थळी पोहोचताच मुलगी कोठे पडली असावी याचा नेमका अंदाज आल्यानं शंतनू कुवेसकर व सागर दहिंबेकर, त्यांचे सहकारी सूरज दहिंबेकर आणि शुभंकर वनारसे फक्त सुरक्षा रोपच्या साहाय्याने साधारण पंधरा मिनिटातच दरीत पडलेल्या मुलीपर्यंत पोहोचले. त्यावेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कदाचित त्या मुलीचे प्राण गेले असावेत असं वाटलं होतं, परंतु त्या मुलीचा श्वास चालू होता. चौघांनी मिळूनच मुलीला स्ट्रेचरवरती सुरक्षित बांधलं. खोल दरीतून घसरणाऱ्या दगडांमधून तीनशे फूट वरती घेऊन जाणं अधिक आव्हानात्मक होतं.
त्यात बराच काळ वरून कोणत्याच प्रकारची मदत येत नव्हती आणि संपर्क देखील नीट होत नव्हता. अंगावर पडणारे दगड आणि प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत अजून दोन सहकारी प्रयाग बामुगडे, शुभयांचम सनस येथे शंतनू कुवेसकर, सागर दहिंबेकर, सूरज दहिंबेकर आणि शुभंकर वनारसे मदतीस खाली पोहोचले आणि सर्वांनी मुलीला पडलेल्या ठिकाणापासून वरती साधारण शंभर फूट अंतर स्ट्रेचरवर उचलून आणलं. त्यानंतर महाड येथील सिस्केप रेस्क्यू टीमचे चिराग मेहता व ओम शिंदे वरून रॅपलिंग करत दरीमध्ये उतरले. त्यामुळे बचाव कार्याला अधिक गती मिळाली. बचाव पथक अन्वीपर्यंत पोहोचलं तेव्हा ती श्वास घेत होती, पण एवढ्यावरून खाली पडल्यामुळं तिला खूप मार लागला होता. बाहेर काढून रुग्णालयापर्यंत जाईपर्यंत प्राणज्योत मावळली होती.
तर काल दिनांक सोळा जुलै रोजी माणगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली. घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षण सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला. यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले. त्या मुलीला पहिले आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोपच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आले. पण दुर्द दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती. आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु शेवटास त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही. कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, एकानी रील बनवली, ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली, तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे, त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे, तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ, तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय. आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता. तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे, तिथून वसणे वाचणे अगदी अशक्य आहे. तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरं, सोशल मीडियावर सध्या दुसरं काही चाललेलं नसून एकानी रील बनवली आहे तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं हे सगळं आपण करत आहोत. तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे. कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या दर्या मुलं मुली दर्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी. आमच्यासाठी रेस्क्यू टीम्ससाठी, रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती, आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम्स पोहोचत असतात. त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी. परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत, प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये, अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे. पर्यटकांना, तरुणांना, तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कसे कशा प्रकारचं पर्यटन करावं. तेथे येऊन हुल्लडबाजी, तेथे येऊन डीजे वाजवतायत, तेथे येऊन रिस्की पॉईंट्स, अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत, गोलांट्या उड्या मारतायत, काहीही करतायत रील्सच्या नावासाठी, फोटोसाठी. सगळं का करतोय हे आपण? निसर्गामध्ये येताय तर निसर्ग पाहायला या, निसर्ग ऑब्झर्व करायला या, निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची चेष्टा करू नका. माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे, निसर्गात या, निसर्गाचा आनंद घ्या, परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून. आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या. उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी यूट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे, इथे ते पोहोचायचं आहे, अशी अशी रिस्की जागा आहे, ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल. कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी, अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.